खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, 9850919999.
सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. मी आता प्रभाग 8मध्ये आहे. आज दीपावली आहे. दीपावलीच्या सर्वांना शुभेच्छा. 1 ते 5 नंतर आपण 6 नंबरचा प्रभाग केला नव्हता, अजूनही तो केलेला नाही आहे. परवा प्रभाग क्रमांक 7 केला आणि काल सुट्टी घेतल्यानंतर, दीपावलीची सुट्टी घेतल्यानंतर आज प्रभाग क्रमांक 8मध्ये, आज प्रभाग क्रमांक 8चा आढावा आपण घेणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला सांगू इच्छितो, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण असा हा प्रभाग आरक्षण झालेला आहे. याच्यानंतर आपल्याला एक गोष्ट इथे जाणून घ्यायची, ब्राह्मणाळीचा म्हणजे गावातला सुशिक्षित मतदार या प्रभागामध्ये येतो. इकडे राजगुरुवाड्यापर्यंत संपूर्ण ब्राह्मणाळी आणि इकडे नगर परिषदेपर्यंत असा हा प्रभाग आहे. ग्रामीण जो जनावरांचा दवाखाना आहे तो सुद्धा या प्रभागात येतो आपल्या इथे. त्याच्यानंतर या प्रभागात एकूण 2669 मतदार आहेत आत्ताच्या घडीला. 31 तारखेनंतर ही आकडेवारी बदलू शकते. 2669, त्यातील स्त्रिया आहेत 1318, 1318 आणि पुरुष आहेत 1351, 1351 पुरुष आहेत. या प्रभागात नागरिकांच्या मागास प्रवर्गमधून आशाताई अरुण गुंडाळ या उभं राहण्याची शक्यता आहे. नगरसेविका म्हणून यायची नगर परिषदेमध्ये त्यांची इच्छा आहे. अण्णा गुंडाळ या हे अरुण गुंडाळ हे सर्व नागरिकांना परिचित आहेत. एक व्यावसायिक म्हणून सर्वांना वेळेला उभे असतात मदतीला आणि त्यांच्या मित्रपरिवारासाठी सुद्धा ते एक दिलदार व्यक्तिमत्व म्हणून प्रसिद्ध आहेत. आता महिलांना हा वाढ गेल्यानंतर त्यांनी यंदा त्यांच्या पत्नींना म्हणजेच आशाताईंना उभं करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यानंतर अश्विनी उद्धव कुंभार, अश्विनी उद्धव कुंभार यांच्याबद्दल जाणून घ्यायचं जर झालं तर 2009 सालापासून पुढच्या 4 वर्षापर्यंत त्या ग्रामपंचायत सदस्य होत्या आणि त्याच्यानंतर राजगुरुनगरमध्ये नगर परिषद अस्तित्वात आली. याच्यानंतर एक नाव येते सर्वसाधारण प्रभागातून, ते म्हणजे निलेश उर्फ लड्या घुमटकर. निलेश घुमटकर यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते गेली 2 ते 3 वर्ष किंवा गेली काही वर्ष नागरिकांच्या सुखदुःखात सामील होण्याचा प्रयत्न करतायत, वेगवेगळ्या प्रकारे सामाजिक उपक्रम राबवत आहेत. सर्वात शेवटचं नाव येतं ते रेखाताई क्षत्रिय यांचं. रेखाताईंच्याबद्दल जर बोलायचं झालं तर चैतन्य महिलांची जी संस्था आहे त्याच्यात त्या संस्थापक सदस्य राहिलेले आहेत. गेली 33 वर्षे चैतन्य महिलांसाठी काम करते आणि त्यात त्यांनी आजवर तब्बल 1.5 लाख महिलांना एकल महिलांना व्यवसायरूपी मार्गदर्शन केलेलं आहे आणि स्थिर स्थावर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. 1984 पासून रेखाताई या राजगुरुनगर ग्रामपंचायतीमधून नागरिकांच्या सेवेचा प्रयत्न करतायत आणि आत्ता त्यांचं वय जरी 70 असलं तरी पण आजवरची त्यांची ओळख म्हणजे त्या फक्त कामाकडे लक्ष देतात. प्रभागातला कुठलाही नागरिक असो किंवा राजगुरुनगर शहर, त्यांची फार महत्त्वाची ओळख आहे. राजगुरुनगर शहरातला कुठलाही नागरिक असो, त्या काम करण्याला त्यांच्या प्रभागातला माणूस आहे की नाही हा याला प्राधान्य देत नाहीत, तर राजगुरुनगरच्या प्रत्येक नागरिकाला कोणत्याही कामाला त्या हजर असतात, अशी त्यांची ओळख आहे. याच्याही नंतर आपण अनेक इच्छुक या मतदारसंघात, या माफ करा, या प्रभागात पाहणार आहोत, कारण आत्ताशी कुठे निवडणुकीचा धुराळा सुरू होतोय. कदाचित याच्यानंतर अनेक नावं समोर येतील जे या प्रभागातून इच्छुक राहतील. आपण उद्या प्रभाग क्रमांक 9 पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर परवा 10 आणि त्याच्यानंतर आपण 6 नंबरच्या प्रभागात जाणार आहोत. तत्पूर्वी सर्वांना दीपावलीच्या पुनश्च एकदा शुभेच्छा. कॅमेरामन वैभव वाघमारेसह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.
राजगुरुनगरच्या वैभवात भर घालणारा प्रोजेक्ट म्हणजे सुविधा प्रॉपर्टीज निर्मित स्नेहवन सोसायटी. या दीपावली निमित्त खास ऑफर म्हणजे दिनांक 30 नोव्हेंबर पर्यंत प्लॉट बुकिंगवर एक मोबाईल किंवा एका व्यक्तीसाठी परदेश दौरा मोफत. प्रत्येक खरेदीवर सरकारी नियमानुसार स्वतंत्र सातबारा. तर ह्या दीपावलीला तयारी करा तुमच्या आणखीन एका प्रॉपर्टीची. आमचा पत्ता स्नेहवन सोसायटी, नियर साई सोसायटी, खंडोबाचा माळ, राजगुरुनगर. तर आजच संपर्क करा 8600208020.